किया हिम्मत हिम्मत है है तुम्हारे में मी सांगतो अरे हे जाऊन हे जाऊन ते आणि म्हणाले मला वाचवा मला वाचवा आणि पुन्हा पलटी मारली पुन्हा पलटी मारली आणि म्हणून यांचे प्रमुख पण गेले यांचे प्रमुख पण गेले आणि तिकडं म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू इकड आणि या बीजेपीच्या देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस गिरीश महाजन प्रवीण दरेकर आशिष शेलार या चार लोकांना जेलमध्ये टाकणार होते जेल मध्ये टाकून महाविकास आघाडी सरकार मध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार घेणार होते त्यावेळेस मी यांचा नाव मोडला यांचा टांगा पलटी करून टाकला यांचा टांगा पलटी केला आणि महायुतीचं सरकार आणलं महायुतीचं सरकार बसा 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 औरंगजेबी था था था। आव, विचार तुम्ही सोडा औरंगजेबीचे और औरंगजेबी बसा अरे अरे तुम्हाला नोटीस झाली तुम्हाला नोटीस झाल्यानंतर तुम्ही बसा हे आपण खाली बसा उभे जरा आपण का आपण आहेत बसा ना जरा आपण हेमंत पाटील जरा खाली बसा गिरीश महाजन गिरीश महाजन आपण खाली बसा खाली बसा हेमंत पाटील खाली बसा अरे आपण कसा जरा सगळे खाली बसला ऐकतात उपमुख्यमंत्री सरकारची भूमिका टू एटी नाईनच्या अनुषंगाने आपल्याला देत आहेत मला वाटतं की त्यांचं बोलणं कम्प्लीट झाल्याच्या नंतर आपण पुढे जाऊया परंतु शासनाची भूमिका आपल्या टू एटी नाईनच्या अनुषंगाने आपलं नाव घेतलं नाही आपण कोणत्या अरे सत्तेसाठी हे सत्ते लाचार झाले सत्ता सत्ता मिळावी म्हणून तुम्ही बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवलो त्या काँग्रेस बरोबर बसले औरंगजेबी विचार तुम्ही घेतले बाळासाहेबांचे विचार सोडले काय संभूर आलं आणि म्हणून तुम्हाला सांगतो आणि या एकनाथ शिंदेने धाडस केलं शिवसेना वाचवली बाण वाचवला म्हणून ऐशी पैकी साठ जागा आल्या तुम्ही शंभर लढवल्या विसद जागा आल्या तुमच्या बरोबर आणि म्हणून तुम्हाला जनतेने धडा शिकवलेला आहे जनतेने धडा तुम्हाला शिकवलंय जनतेने तुमची जागा दाखवली आहे जनतेने तुमची जागा दाखवली आहे आणि तुमच्या हिंमत असेल तर सांगा आपण असं करणार टॉर्चर करणार भाषणामध्ये व्यक्त येत असताना दोन्ही बाजूच्या सदस्याने असं उभं राहणं योग्य नाहीये लोकसभेच्या निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याकूब मेहमान याकूब मेहमान याची कबर सजवली झेंडे तुम्हाला लाज वाटली पाहिजे अरे हिंदुत्वाच नाव घ्यायला लाज वाटली पाहिजे आणि म्हण या एकनाथ शिंदेने धाडस केलं हिंदुत्वाचं सरकार आणलं हिंदुत्वाचं सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आणलं अडीच वर्ष आम्ही महायुतीचा कारभार केला अडीच वर्ष महायुतीचं सरकारने काम केलं म्हणून तुमचा विरोधी पक्ष नेता पण गेलो अरे तुमचं काही गेलं आणि तुम्ही तुम्हाला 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 जेव्हा अरे सभापती महोदय मला सभापती जाऊन भेटले माफ करा मोदी साहेबांना भेटले मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो पुन्हा येतो इकडे येऊन पलटी मारली तुम्ही पण गेले होते तुम्ही पण गेले होते तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा नंतर सुटल्यावर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली ही मला गोष्ट माहित आहे मला माहित आहे आणि म्हणून म्हणून सांगतो तुम्हाला आम्ही जे केलं ते फुले औन केलं आम्ही जे केलं फुले औन केलं आम्ही लपून छपून गेलो नाही जे केलं जेव्हा शिवसेना धोक्यात आली धनुष्यबाण धोक्यात आला बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले हिंदुत्व धोक्यात आलो तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले आम्ही आम्ही सरकार पलटी केलं तुमचा टांगा पलटी करून टाकला तुमचा टांगा पलटी केला अरे शेर का अरे त्याला वादाच हे करायला हे करायला वाघाच काळीज लागत वाघाच काळीज लागत अरे लांडगा वाघाच पाकून एक मिनिट एक मिनिट लांडगा वाघाच कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही वाघाच काळीज लागत शेर का बच्चा शेर का बच्च खुलेआम किया हिम्मत है हिमत है तुम्हारे में अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया जनता ने दिला विधानसभेच्या जागा शंभर लढवल्या वीस जिंकल्या या पट्ट्याने ऐशी लढवल्या साठ जिंकली साठ जिंकल्या अरे तुम्ही काय लढवणार तुम्हाला भूमिका बदलली